common news, सदैव सर्वांच्या सोबत.
कॉमन न्यूजच्या ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आताच आमचे common news channel subscribe करा.
संपूर्ण महाराष्ट्रात भटक्यांची पंढरी म्हणून प्रसिद्ध असलेल्या श्री क्षेत्र मढीच्या कानिफनाथ देवस्थान ट्रस्टच्या वतीनं वाजत गाजत काढण्यात आलेल्या पितळी घोड्यांच्या आणि पैठण येथून कावडीचं पाणी आणण्यासाठी गेलेल्या पाच गावातील मानाच्या कावडीच्या हाऊसफुल गर्दीतील निशाण भेटीनं नवनाथांच्या पैकी कानिफनाथ महाराज हे फाल्गुन रंगपंचमीच्या दिवशी समाधीस्थ झाले. फाल्गुन अमावस्येला प्रकट झाले म्हणून या दिवशी फाल्गुनबाग यात्रा भरते आणि नाथांच्या समाधीला पैठण येथून कावडीने पाणी आणून महाजल अभिषेक करण्यात येतो. या दिवशी पंचक्रोशीतील पाच गावातील मानाच्या समजल्या जाणाऱ्या कावडींना विशेष महत्त्व प्राप्त झाले होते. या मानाच्या समजल्या जाणाऱ्या कावडींमध्ये मढी, पैठण, सावरगाव, मिरी या चार कावडी आणि कासार पिंपळगाव, सुसरे, साकेगाव, हातराळ, माळी बाबुळगाव एक अशा पाच मानाच्या समजल्या जाणाऱ्या काठ्यांचा या कावडीमध्ये समावेश होतो. या निशाण भेटीच्या वेळी काही वर्षापूर्वी तुफान हाणामारी होऊन एका व्यक्तीचा मृत्यू झाला होता. म्हणून निशाण भेटीच्या वेळी पाच मानाच्या समजल्या जाणाऱ्या कावडीच्या निशाण काठ्यांना पोलिसांच्या ताब्यात दिले जाते आणि मोठ्या पोलीस बंदोबस्तात गडावरून वाजत गाजत निघालेल्या घोड्यांना स्पर्श करीत ही निशाण भेट होताच आपोआप गडावरून वाजत गाजत निघालेला नाथांचा घोडा मागे वळून मार्गस्थ होतो. या निशाण भेटीचा अविस्मरणीय क्षण पाहण्यासाठी परिसरात भाविकांनी तुफान गर्दी झाली होती. मढी यात्रेतील फुलबाग हा शेवटचा टप्पा होता. गुढीपाडव्याच्या दिवशी भल्या पहाटे नाथांच्या समाधीला महाअभिषेक होऊन पुन्हा उठणे लावून नव्याने कपडा चढविला जातो आणि नाथांच्या दर्शनासाठी खुला करण्यात आलेला गाभारा बंद केला जातो. यावर्षी तुफान गर्दीमुळे मढीला येणारे सर्व रस्ते तुडुंब भरून वाहनांच्या तीन ते चार किलोमीटर पर्यंत रांगा लागल्या होत्या. प्रशासनाने ठरवलेल्या एकेरी वाहतुकीचा पूर्णपणे बोजवारा उडवल्यामुळे भाविकांना रोखण्याचा प्रयत्न देखील करण्यात आला. पाथर्डी पोलीस स्टेशनचे कर्तव्यदक्ष पोलीस निरीक्षक संतोष मुटकुळे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली निशाण भेटीच्या वेळी पाथर्डीतील दीडशे पोलिसांनी चोख बंदोबस्त ठेवला होता. निशाण भेटीच्या वेळी कानिफनाथ देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष, कोषाध्यक्ष, सचिव, विश्वस्त आणि मुख्य कार्यकारी अधिकारी अशोक पवार, व्यवस्थापक संजय मोहन मरकड हे आवर्जून उपस्थित होते. त्याचबरोबर पोलीस कॉन्स्टेबल भिंगारदिवे, पोपट आव्हाड, गुट्टे, बडे, मासाळकर, अमोल पवार, गोपनीय विभागाचे प्रमुख नागेश वाघ यांच्यासह अनेक पोलीस आणि होमगार्ड उपस्थित होते. नाशिकच्या सोनाली पाटील यांच्या तमाशा लोकनाट्य मंडळाकडून उपस्थित भाविकांची चांगलीच करमणूक देखील करण्यात आली. प्रतिनिधी सुनील नजन, common news Marathi, Ahilyanagar.